25 मे 1998 पाकिस्तान पहिल्यांदा चोरून लपून अणुबॉम्बची चाचणी करण्याच्या तयारीत होतं. पण ती चाचणी होण्याआधी फक्त 3 दिवस ग्वादर एअरपोर्टवर पाकिस्तान एअरलाईनचं एक छोटंसं विमान उड्डाण घेण्यासाठी तयार होतं. त्यातील क्रू मेंबरसाठी रोजच्या सारखाच तो दिवस देखील नेहमीच्या रुटीनसारखा होता. पण तेव्हा कोणालाच माहीत नव्हतं की त्या फ्लाईटमध्ये 3 हायजॅकर्स होते. आणि त्या दिवशी अशा काही घटना घडल्या ज्यामुळे जे पाकिस्तान न्यूक्लिअर चाचणी करणार होतं त्याला अक्षरशः नाविलाजाने त्याच्या एका एअरपोर्टवर भारताचा झेंडा फडकावा लागला होता. त्या दिवशी पाकिस्तानमध्ये नेमकं काय झालं होतं, त्या फ्लाईटमधले ते 3 हायजॅकर्स कोण होते व भारताचा झेंडा पाकिस्तानच्या एअरपोर्टवर का फडकवला असेल, पाहूयात या व्हिडिओमध्ये. PK 544 हे पाकिस्तानच्या इंटरनॅशनल एअरलाईनचं एक छोटंसं फोकर F-27 विमान होतं. ते पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान भागातील तुर्बत एअरपोर्टवरून कराचीकडे निघालं होतं व त्या विमानाचा ग्वादर एअरपोर्टवर एक 20 मिनिटांचा स्टॉप होता. त्या विमानात 33 पॅसेंजर आणि 5 क्रू मेंबर होते. जेव्हा ते विमान ग्वादर एअरपोर्टवर पोहोचलं तेव्हा त्यातील 3 प्रवासी खाली उतरले आणि एक जण विमानात बसला. ते विमान बरोबर संध्याकाळच्या 5 वाजून 55 मिनिटांनी टेक ऑफ म्हणजे उड्डाण घेणार होतं व तिथून कराचीला जायला बरोबर 1 तासाचं अंतर आहे, म्हणजे ते विमान 6 वाजून 55 मिनिटांनी लँड करणार होतं. पण त्याआधीच एक पॅसेंजर उठतो आणि पायलटच्या कॉकपिट म्हणजे पायलट जिथं बसून विमान उडवत असतात त्या जागेकडे जायला लागतो. त्या विमानात तेव्हा पायलट उझेर खान व फर्स्ट पायलट मोहम्मद फैजल हे दोघे होते. सोबत 3 एअर हॉस्टेस व एक ग्राउंड इंजिनियर सुद्धा होते. जेव्हा तो हायजॅकर कॉकपिटकडे जायला लागतो तेव्हा 3 पैकी एक एअर हॉस्टेस त्याला अडवते. तो तिला त्याच्याकडे असणाऱ्या बंदुकीच्या जोरावर धमकावतो व ढकलून देऊन पायलटपर्यंत पोहोचतो. इकडे विमानात अजून 2 हायजॅकर्स असतात. ते उठतात आणि सगळ्या प्रवाशांना धमकावून शांत बसवतात. त्यातील एक म्हणतो की माझ्या शरीरावर बॉम्ब लावलेला आहे, जर कोणी काहीही चालाकी करण्याचा प्रयत्न केला तर मी सगळ्या विमानाला उडवून देईन. तिकडे पायलट सुद्धा विमान हायजॅक झाल्याचा अनाऊन्स करतो. कॉकपिटमधला हायजॅकर बंदुकीच्या जोरावर पायलटला धमकावतो आणि विमान कराची नाही तर भारतातील नवी दिल्ली इंटरनॅशनल विमानतळावर घेऊन जाण्यास सांगतो. आता इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की भारतातलं विमान हायजॅक करून पाकिस्तानात घेऊन जाणं ठीक आहे, पण पाकिस्तानमधलं विमान पाकिस्तानच्या लोकांना हायजॅक करून भारतात कशासाठी येतंय? तर त्याचं कारण हे पाकिस्तानच्या अणुबॉम्ब चाचणीशी लिंक आहे आणि थोडंसं भारताच्या सुद्धा. जेव्हा भारताने 18 मे 1974 रोजी pokhran मध्ये सगळ्या जगाला झटका देत अणुबॉम्बाची चाचणी केली होती तेव्हा पाकिस्तानमध्ये नुसती आगाग झाली होती. म्हणून पाकिस्तानने काहीही करून लवकरात लवकर अणुबॉम्बची चाचणी करायची ठरवलं होतं. पण त्यांचं लवकरातलं लवकर मिशन तब्बल 24 वर्षांनी पूर्ण होणार होतं. म्हणजे 28 मे 1998 रोजी त्यांनी बलुचिस्तान प्रांतातील चेंगई या जिल्ह्यातील रस्को या डोंगराळ प्रदेशात अणुचाचणी करायचं ठरवलं होतं. पण बलुचिस्तानमधील काही लोक या निर्णयाने नाराज झाले होते. जेव्हा 1948मध्ये अखंड भारताचे पार्टिशन झाले होते तेव्हा पाकिस्तानच्या पश्चिमेस बलुचिस्तान नावाचा खूप मोठा प्रदेश स्वतंत्र देशाची मागणी करत होता. पण तेव्हाच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी व मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिन्ना यांनी तो प्रदेश बळजबरीने पाकिस्तानात सामील केला. आणि आजही बलुचिस्तानमधील काही कबिले पाकिस्तान सरकारचा विरोध करतात आणि स्वतंत्र देशाची मागणी करतात.
आणि त्याच बलुचिस्तानमध्ये पाकिस्तान परत एकदा बलुची लोकांची परवानगी न घेता त्या भागात अणुबॉम्ब चाचणी करणार होतं. म्हणून ती चाचणी थांबवण्यासाठी तीन बलुची तरुण हायजॅकर बनले होते आणि त्यांनीच पाकिस्तानची PK 544 ही flight hijack केली होती. त्यांचं म्हणणं होतं की बलुचिस्तानमध्ये अणुबॉम्ब चाचणी करताना काही गडबड झाली तर तिथे राहणाऱ्या बलुची लोकांचे जीवन उद्ध्वस्त होईल, म्हणून त्यांनी ती flight hijack केली आणि भारतात दिल्लीत आणायचं ठरवलं. भारत सुरुवातीपासूनच बलुचिस्तानला सपोर्ट करतंय असं त्यांना वाटत असतं, म्हणून भारतात आल्यावर सगळ्या जगाचं लक्ष त्यांच्यावर राहील आणि ते तिथून पाकिस्तानच्या करामतीचा पाढा सगळ्या जगाला सांगू शकतील, जेणेकरून ती अणुबॉम्ब चाचणी थांबेल आणि सोबत स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी देखील जगासमोर येईल. आणि हेच त्या तीन हायजॅकर्सचं ध्येय होतं. त्यांनी पायलटला बंदुकीच्या जोरावर भारताच्या दिशेने विमान वळवायला सांगितलं. पायलटने विमानाची दिशा भारताकडे केली आणि आपण भारताच्या नवी दिल्ली एअरपोर्टवर उतरणार असल्याचं सगळ्या प्रवाशांना अनाऊन्स करून देखील सांगितलं. आणि त्याच गडबडीत पायलटने हायजॅकरची नजर चुकवत विमानाचे ट्रान्सपॉन्डर हायजॅक मोडमध्ये केलं, ज्यामुळे पाकिस्तानच्या सर्व विमानतळावरील एअर कंट्रोल अधिकाऱ्यांना PK 544 हे विमान हायजॅक झाल्याचं कळलं. काही वेळाने विमानाचा पायलट त्या हायजॅकर्सना सांगतो की हे छोटंसं फोकर विमान आहे ज्यात जास्त इंधन बसत नाही आणि तुर्बतवरून डायरेक्ट दिल्लीला 1100 किलोमीटर दूर हे विमान जाऊ शकत नाही, त्यामुळे मध्येच कुठेतरी रिफ्युलिंग करावे लागेल. आता इथे त्या हायजॅकरला पायलट उझेर खान सल्ला देतो की कराचीपासून फक्त 300 किलोमीटर भारताच्या गुजरात राज्यात भुज विमानतळ आहे, जिथे हे विमान आहे तेवढे इंधनात जाऊ शकतं. यावर तो हायजॅकर होकार देतो आणि आता विमान डायरेक्ट दिल्लीला नाही तर भुजमध्ये घेऊन जाण्यास सांगतो. पायलट आणि हायजॅकरमधले सगळं संभाषण खाली पाकिस्तानमधले सगळे एअर कंट्रोल अधिकारी ऐकत असतात. पायलट उझेर खान परत चालाखी करत विमान भुज एअरपोर्टवर नाही तर पाकिस्तानमधील हैदराबाद विमानतळावर उतरण्याची परमिशन मागतो.
PK 544 for Bhuj Tower.
आता खाली जे एअर Control अधिकारी होते त्यांना आधीच सगळं विमान हायजॅक झालेलं कळलेलं असतं. त्यांनी लगेच ओके म्हणून परमिशन दिली. तिकडे हायजॅकर्सना वाटत असतं की आपण भारतातल्या भुज विमानतळावर उतरत आहोत. आता त्यावेळेस विमान खाली उतरल्यावर हायजॅकर्सला हे पाकिस्तान विमानतळ आहे हे कळून न देण्यासाठी सगळ्या हैदराबाद शहरामध्ये इमर्जन्सी लागू करण्यात आली. विमानतळासह सगळ्या शहराची लाईट बंद करण्यात आली. विमानतळावर जेवढे पण नावाचे फलक होते ते सगळे काढून ठेवण्यात आले आणि एवढेच नाही तर अख्ख्या विमानतळाचे नाव लपवण्यात आलं आणि पाकिस्तानी झेंड्याच्या जागेवर भारताचा झेंडा फडकवण्यात आला. पोलिसांची एक टीम रनवेवर गाड्या बंद करून थांबलेली असते व इस्लामाबादमधून पाकिस्तान आर्मीची एक तुकडी हैदराबादकडे निघालेली असते. काही वेळाने रात्रीच्या अंधारात ते विमान एअरपोर्टवर लँड करतं. जवळपास एक तास काहीच हालचाल होत नाही, पण त्यानंतर विमानाचा मेन दरवाजा उघडतो आणि त्यातून ग्राउंड इंजिनियर सजद चौधरी खाली उतरतो. तो इंजिनियर एक मेसेज घेऊन एअरपोर्टमधील अधिकाऱ्यांकडे जातो आणि हायजॅकर्सना वाटत असतं की आपण भारतातील भुज एअरपोर्टवर उतरलो आहोत, म्हणून त्यांची मागणी होती की त्यांना भारतात पाकिस्तानच्या हाय कमिशनरशी मीटिंग करायची आहे व त्यातील सर्वात मोठी मागणी होती बलुचिस्तानमध्ये होणारी न्यूक्लिअर टेस्ट थांबवण्याची. त्यावेळी तिथे असणाऱ्या पोलीस ऑफिसर्सना सूचना देण्यात आल्या होत्या की इस्लामाबादवरून एक आर्मीची तुकडी येत आहे, तोपर्यंत तुम्ही हायजॅकर्सना बोलण्यात गुंतवून ठेवा. म्हणून तिथे असणारे SP Akhtar बारचांनी त्यांचं नाव बदलून मनोज कुमार ठेवलं आणि ASP Usman अनवरने रामचंद्र तर डेप्युटी कमिशनरने सोहेल शहाचं नाव बदलून गोपीचंद असे खोटे नाव ठेवलं.
ते तिघं हळूच काही जेवण घेऊन विमानात पोहोचले. त्यांनी सगळ्यांना जेवण देऊन आम्ही भारतीय पोलीस आहोत याचा विश्वास पटवून दिला व हायजॅकर्सला सांगितले की तुमचे पाकिस्तानचे हाय कमिशनर दिल्लीवरून भुजकडे निघाले आहेत, ते येऊपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. हायजॅकर्सना ही गोष्ट खरी वाटते, पण खरं तर हाय कमिशनर नाही तर पाकिस्तान आर्मीची एक तुकडी विमानतळाकडे येत होती. त्यावेळी बलुची हायजॅकर्सना गुंतवून ठेवण्यासाठी त्या पोलिसांनी एकदम नॉर्मल ॲक्टिंग केली व इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात केली. 1 तास 2 तास उलटून गेले, पण पाकिस्तान आर्मी काय पोहोचेना. आता पहाट झाली होती आणि हैदराबादमध्ये सकाळच्या आजान सुरू होण्यासाठी थोडाच वेळ बाकी होता, म्हणून आजान व्हायची आणि हायजॅकर्सना भुज एअरपोर्ट नसल्याचं कळायचं या भीतीपोटी पाकिस्तानी आर्मीची वाट पाहून थकल्यावर त्या 3 पोलिसांनी एकदम त्या सर्व हायजॅकर्सवर झडप टाकली व कोणतीही जीवितहानी न होऊ देता सर्वच्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि हे PK 544 विमानाच्या हायजॅकिंगचं मिशन संपवण्यात आलं. व त्यानंतर 3 दिवसांनी पाकिस्तानने बलुचिस्तानमध्येच अणुबॉम्बची चाचणी देखील केली आणि त्या 3 हायजॅकर्सना, ज्यांचं खरं नाव शव्वार बलोच, शबीर बलोच आणि शबीर रिंद असं होतं, त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तर ही होती पाकिस्तानच्या PK 544 विमानाच्या हायजॅकिंगची कहाणी. तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये सांगा आणि अजून या टाईपचे व्हिडिओ पाहायचे असतील तर कॉमेंटमध्ये येस असा रिप्लाय करा आणि इथपर्यंत आलात म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर मग एक लाईक न विसरता करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.